भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात मतदान घेण्यात आले. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सरासरी एकूण पासष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के मतदान झाले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात एकूण अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार असून आज सकाळी सात ते सायंकाळी पाच पर्यंत पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात पुरुष मतदार तेरा लाख सतरा हजार तीनशे चौसष्ट, स्त्री मतदार अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बारा तर तृतीयपंथी अठ्ठ्याण्णव मतदारांनी मतदान केले आहे. मतदानाची एकूण सरासरी पासष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के झाली आहे. विधानसभा निहाय झालेले एकूण मतदान आणि मतदानाची टक्केवारी याप्रमाणे: दोनशे चव्वेचाळीस करमाळा विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख तेवीस हजार दोनशे सात मतदारांनी मतदान केले. एकूण टक्केवारी सदुसष्ट पूर्णांक पंच्याऐंशी टक्के. दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे सदुसष्ट मतदारांनी मतदान केले. सत्तर पूर्णांक छत्तीस टक्के मतदान झाले. दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघात दोन लाख चव्वेचाळीस हजार सातशे चाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. टक्केवारी बहात्तर पूर्णांक बावन्न टक्के. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघात दोन लाख सत्तावीस हजार चारशे चव्वेचाळीस मतदारांनी मतदान केले असून टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक बासष्ट टक्के. दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात एक लाख शहाऐंशी हजार सदोतीस मतदारांनी मतदान केले. छप्पन्न पूर्णांक बासष्ट टक्के मतदान झाले. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे त्र्याहत्तर मतदारांनी मतदान केले असून टक्केवारी त्रेपन्न पूर्णांक छत्तीस टक्के आहे. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख शेहेचाळीस हजार सहाशे नव्याण्णव मतदारांनी मतदान केले. टक्केवारी चौसष्ट पूर्णांक तेहतीस. दोनशे एकावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात दोन लाख तेहतीस हजार तीनशे बेचाळीस मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी अठ्ठावन्न पूर्णांक पस्तीस टक्के आहे. दोनशे बावन्न पंढरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सव्वीस मतदारांनी मतदान केले. मतदानाची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के. दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे वीस मतदारांनी मतदान केले असून मतदानाची टक्केवारी त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के आहे. दोनशे चोपन्न माळशिरस अनुसूचित जाती मतदारसंघात एकूण दोन लाख एकोणतीस हजार सहाशे एकोणीस जणांनी मतदान केले असून मतदानाची सरासरी टक्केवारी पासष्ट पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतकी आहे.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली.
अ, कुठल्याही प्रकारच्या अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही. चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले, त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाला आहे आणि कोणत्याही अ, प्रकरणमुळे, कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही. यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पैंसठ दशमलव एक्केचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे. यामध्ये हा जो आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार, कारण हा जो आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला होता, तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल, कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं. कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो. तर माढामध्ये sixty seven point eight five, माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के, बार्शीमध्ये बहात्तर दशमलव बावन्न टक्के, मोहोळमध्ये अडसष्ट दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर सेंट्रलमध्ये तिरपन्न दशमलव छत्तीस टक्के, अक्कलकोटमध्ये चौसष्ट दशमलव तेहतीस टक्के, साऊथ सोलापूरमध्ये अठ्ठावन्न दशमलव पैंतीस टक्के, पंढरपूरमध्ये अडसष्ट दशमलव शहाण्णव टक्के, सांगोलामध्ये तिहत्तर दशमलव एकोणसाठ टक्के आणि माळशिरसमध्ये पैस पैंसष्ट दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झाला आहे. असा एकूण पैंसष्ट दशमलव एक्केचाळीस टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.